भव्य ऑफर, भव्य ऑफर, भव्य ऑफर! जत येथील सुप्रसिद्ध मल्लिकार्जुन पुस्तकालय व जनरल स्टोअर्स आपल्या पाल्यासाठी घेऊन येत आहेत दर्जेदार व अनोख्या ऑफरची बरसात. सुंदरम, क्लासमेट, गुडलक या कंपनीच्या एक डझन वहीसोबत एक वही फ्री व 10% डिस्काउंटची शैक्षणिक ऑफर. तसेच नववी ते 12वी वर्गाचे नवीन सिलेबस पुस्तके होलसेल दरात मिळतील. तसेच सर्व शैक्षणिक व शालेय साहित्य एकाच छताखाली खरेदी करा व भव्य अशा डिस्काउंटचे साक्षीदार बना. आमचा पत्ता: मल्लिकार्जुन पुस्तकालय व जनरल स्टोअर्स, मंगळवार पेठ, जत. प्रोप्रा राजू के गुप्ताज. मोबाईल नंबर 9881033802, 9823180266. आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. जत घाटगेवाडी रस्त्याची दुरावस्था. गणपती मंदिर ते दुधाळ वस्तीपर्यंतचे 2 किलोमीटरचे डांबरीकरणाचे काम पूर्णत्वास. दुधाळ वस्ती ते घाडगेवाडी या 5 किलोमीटरच्या कामास केव्हा मुहूर्त लागणार? श्री चंद्रकांत उर्फ पापा कुंभार यांचा सवाल. जत ते घाडगेवाडी हे अंतर 7 किलोमीटर असून या मार्गावरून मोठ्या प्रमाणात दुचाकी, तीनचाकी व चारचाकी वाहतूक सुरू आहे. यापूर्वी हा संपूर्ण रस्ता पूर्णपणे खराब झाल्याने व रस्त्यावरील डांबरीकरण निघून रस्ता वाहतुकी अयोग्य झाल्याने या रस्त्यावरून जाये करणाऱ्या दुचाकी व चारचाकी वाहनधारकांना रस्त्यावरून येताना व जाताना अनेक समस्यांचा सामना करावा लागत होता. त्यामुळे या रस्त्याचे जत अथणी मार्गावरील गणपती मंदिर ते दुधाळ वस्ती येथपर्यंतचे डांबरीकरण कामास मंजुरी मिळून हे काम पूर्ण करण्यात आले आहे. परंतु दुधाळ वस्ती ते घाडगेवाडी गावापर्यंत ते 5 किलोमीटरचे डांबरीकरण काम मंजूर नसल्याने तसेच या कामामध्ये स्थानिक पुढारी राजकारण करीत असल्याने हे काम झाले नाही, असा आरोपही श्री कुंभार यांनी केला आहे. दुधाळ वस्ती ते घाडगेवाडी या रस्त्याची मोठी दुरावस्था झाली असून या रस्त्यावरून जाये करताना वाहन चालकांना कसरत करावी लागत आहे. काही काही वेळा रस्त्यावरील डांबर निघून गेल्याने वाहन चालक घसरून पडून जखमीही झाले आहेत. याच मार्गावर लिंगायत समाज बांधवांचे आराध्य दैवत श्री गाव सिद्धेश्वर देवस्थान असून श्रावण महिन्यात दररोज हजारो भाविक देवाचे दर्शन घेण्यासाठी याच रस्त्यावरून पुढे मंदिराकडे जातात.
हा रस्ता पूर्णपणे खराब झाला आहे. त्यामुळे या रस्त्याला जिल्हा नियोजन विभागाकडून व जत नगर परिषद नगरोत्थान योजनेअंतर्गत निधी मंजूर करून हे काम हाती घ्यावे, असेही श्री कुंभार म्हणाले. तरी प्रशासनाने त्वरित दुधाळ वस्ती ते घाडगेवाडी या रस्त्याचे डांबरीकरण काम मंजूर करून या रस्त्याचे डांबरीकरण करावे, अन्यथा तीव्र आंदोलन करू, असा इशारा येथील शिवनगर व शिवनेरी गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष व सामाजिक कार्यकर्ते, भाजपाचे नेते श्री कुंभार यांनी दिला आहे. लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.